या कडाक्याच्या थंडीमध्ये आपण इथं येऊन बसलात आणि या कार्यक्रमाला उपस्थिती लावत आहात, याबद्दल सर्वप्रथम अभिनंदन करतो. सगळ्यात महत्वाचं, माता सावित्री यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम का ठेवला, हे महत्वाचं. पाठीमागे एक 15 दिवसापूर्वी आमच्या मार्गदर्शिका भावनाताई कांबळे असतील, अस्मिताताई असतील किंवा अरुणाताई यांची एक आमची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असं ठरलं की आपले जी लेकरं आहेत, लहान लहान लेकरं, त्यांची दिशा कुठंतरी भटकत चालली, हे तुम्हाला माहित नाही. आज अंगणवाडीत लेकरू ज्यावेळेस जाते त्यावेळेस तुम्हाला ते बरं वाटतंय, कारण अंगणवाडीत आहे ते बालपण आहे तोपर्यंत तुमच्या धाकात आहे किंवा तुमच्या ऐकण्यात आहे. परंतु काही काळानंतर काय परिणाम पडायला आहे की सोशल मीडिया असेल किंवा इतर काही प्लॅटफॉर्म असतील, तर त्या गोष्टीमुळे आपले लेकरं चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहेत आणि या चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत करत त्यांची दिशा भटकून ते शिक्षणापासून दूर लोटत चालले. आणि शिक्षणापासून जो व्यक्ती दूर लोटत जातो तो व्यसनाधीन होतो, तो बर्बाद होतो, तो बेरोजगार होतो. आणि हेच भविष्य तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघत असाल की आमच्या आधीची पिढी, म्हणजे आम्ही जे आहेत 90चे, 90च्या आधीची पिढी ही सुशिक्षित होती, कुठेतरी शिकत होते, एकमेकांचं ऐकत होते, आई वडिलांचं असेल, गलीतल्या शहाण्या माणसांचं असेल किंवा चांगल्या लोकांचं, सगळेच ऐकत होते. परंतु आत्ताच्या घडीला काय झालंय, कुणीच कुणाचं ऐकायला तयार नाही, कुणी कुणाला मानायला तयार नाही, सगळ्यांच्या दिशा जिकडे तिकडे भटकल्यात. मग या गोष्टीला कुठेतरी आपल्याला ताळ्यावर आणण्यासाठी आपल्याला या बालवयापासून प्रेरणा मिळावी. आणि सगळ्यात महत्वाचं, निव्वळ विद्यार्थीच नाही, विद्यार्थ्यापेक्षा सगळ्यात मोठा दोष हा पालकांचा असतो. आता पालकांचा दोष कसा की पालकांनी आपल्या लेकरांचे अवाढव्य लाड पुरवणं आणि त्या लाडापायी त्यांना चुकीच्या दिशेने ढकलत जाणं, ही गोष्ट कुठेतरी काळानुसार एकदम वाईट पद्धतीने चालत आहे. आणि माता सावित्री असतील, माता रमाई असतील, फातिमा शेख असतील, मुक्ता साळवे असतील, यांचं जे शिक्षण क्षेत्रातील महत्वाचं काम आहे, या कामाला अनुसरून या आमच्या भीमनगरमधील माता भगिनी असतील, या महापुरुषांचा आदर्श घेऊन पुढे आपल्या लेकरा बाळांना, आपल्या कुटुंबातील प्रत्येकाला चांगल्या वाटेने घेऊन जावे, यासाठी आम्ही हा कृती कार्यक्रम आखलेला आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपल्या येथे जे जमलेले आहेत मार्गदर्शक, यांनाही विनंती आहे की आपण इथं कार्यक्रमाला, हा शैक्षणिक कार्यक्रम आहे आणि या शैक्षणिक कार्यक्रमासाठी आपण विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना भरभरून कसं असं प्रबोधन झालं पाहिजे, त्यांना वाट योग्य मिळाली पाहिजे, यासाठी हा पाटी वाटपाचा कार्यक्रम आहे. पाटी वाटप म्हणजे पाटी वाटप जर करायची असती तर मी अंगणवाडीत बी ताईला म्हणलं असतं, ताई मी येतो, आपण पाटी वाटप, नुसतं पाटी वाटप करून भागणार नाही, त्यांच्या आई वडिलांना, त्यांच्या घरच्यांचंही प्रबोधन झालं पाहिजे. नेमकं हे महापुरुष काय, यांना आपल्यासाठी काय केलंय आणि आपल्याला पुढे काय करायचंय याविषयी आपल्याला सखोल ज्ञान असलं पाहिजे. यासाठी हा कृती कार्यक्रम आखला जातो. तरी आपण येथे कडाक्याच्या थंडीत जमलात आणि त्यानंतर आपले जे मान्यवर आहेत ते आलेत, याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि